नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आता आपण पाहत आहोत, हा प्रवास चालू आहे. तर हा आहे सुरली घाटातून, म्हणजे कराड ते औंध मार्गे. तर औंध म्हणताना तर पुणेमधला औंध नाही आहे, हे आहे सातारा जिल्हा, तालुका खटाव. यापूर्वी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही हे पाहिलेलं आहे. त्यानंतर आता पहा, घाटातून आम्ही चाललेलो आहोत आणि रस्ता जरा खराब आहे, कारण रस्त्याची कामं चालू आहे. त्यानंतर पाऊस होता, खूप काही अशा गोष्टी होत्या. आणि रक्षाबंधनचा दिवस असल्यामुळं मी सुंदर अशी साडी वेअर केली होती आणि गजरा वगैरे घातलेला होता. देवीला पण आम्ही गजरा घेतलेला होता. देवीचं वटीभरण करून यायचं म्हणून त्या उद्देशाने आम्ही सकाळी लवकर निघालेलो होतो. लवकर म्हणजे तशी दुपारी झालीच होती. तर ठीक आहे, चला आता आपण जातो आहे पुढे. पहा आता हे ट्रॅफिक इतकं जबरदस्त होतं आणि टू व्हीलरवाले, कारण काय होत होतं की रक्षाबंधनामुळे सगळेच बाहेर पडतात, प्रत्येकाला जायचं असतं. <laughs> म्हणजे कोणाला बहिणीकडे, कोणाला भावाकडे, कोणाला काय खरेदीला, भरपूर काही गोष्टी असतात. सण म्हटलं की आणि त्यातली त्यात रक्षाबंधन म्हटलं की एक वेगळंच विषय असतो. अशा पद्धतीने आम्ही चाललेलो होतो. तर चला आता जाऊया. तर पहा, निसर्ग सौंदर्य असं सुंदर आहे. दोन्ही बाजूला अशी सुंदर अशी झाडी आहे आणि इतकं छान वाटत होतं. त्यानंतर अशा गप्पा वगैरे चालूच होत्या आमच्या आणि ट्रॅफिक होतं घाटामध्ये पण. काय होतं, रस्त्याच्या कामामुळे तर ट्रॅफिक कंपल्सरी आहेच. तर या ठिकाणी मी यांनी गाडी घेतली होती, थोडीशी प्रॅक्टिस होती त्यांची, तर चांगली गोष्ट आहे. आणि मी साईडला बसले होते. <laughs> तर पहा आता इकडे अशा प्रकारे ड्रायव्हिंग चाललेली आहे. पहा, सावकाश सावकाश चाललेले होते. ठीक आहे, कोणतीही गोष्ट चांगल्या मताने. मला वाटलंच होतं, म्हटलं आज येईनच पार्सल, नाही का. सेल्फी स्टिक गाडीत ठेवली.
देवीला हरविणी काय देऊ का? हरविणी फुलं लागली तर घ्या देवीला, देऊ का ताई? मान आहे हरविणीचा.
काम फर्निचर.
काम चालू आहे. पण नाही,
त्याला हे करते पॉलिश.
पॉलिश.
वरचं घासाघासी चालू आहे ना.
मिठा पिठाचं त्यातच दिलंय ना?
हो.
वेगवेगळं. किती सुंदर बघा ना, देवीला सजवले आज. या प्रदक्षिणा करा. जाऊ दे आता, घेतले एक व्हिडिओ घेतला त्यांनी, भाऊजींनी घेतलाय, पण ते असा उभा घेतला आता त्याचा रील पण होईल आणि ह्यात पण होऊन जाईल असं आहे. इकडं कोणतं मंदिर आहे? तिकडं पुढं नारळ यायला लागतोय तिकडं नाही ना? औंधच्या राजाचं आहे ना? राहिलं इथं का नाही ना? हम्म. काय
तिकडे पक्का. सांग की काय कुठं आलो मी.
औंधचा, औंध म्हणजे पुण्यातला औंध नाही आहे, ते आहेत सातारा जिल्हा, तालुका खटावमध्ये. आणि हे इथलं हो, आणि औंध या ठिकाणी आलेलो आहो. तर आता ही एक देवी आणि वर एक यमाई माता आहे.
खाली.
आता जे आम्ही फर्स्ट एका ठिकाणी थांबलो होतो ते मोकळाई माता, त्याच्या शेजारी आहे तुकाई माता, अशा ह्या देवी आहेत. तर आता ही खाली म्हणजे गावामध्ये असते ती. आता दुसरी जी आहे ती डोंगरामध्ये. तर असं एकंदरीत आहे. अशा प्रकारे हे गाव आहे आणि जुने जुने वाडे, सगळ्या गोष्टी. हा क्लचवर उचला म्हणा.
बसा की तुम्ही.
दर्शन झालं चांगलं नाही.
तरी पौर्णिमा असून दुपारी आता म्हणे गर्दी होणार भरपूर पौर्णिमेमुळे.
डोंगरात तू गाडी.
हम्म. हम्म. काय खायचं होतं ना म्हटलं इकडं. चांगलं हॉटेल बघून थांब. तिकडं. बरं चला.
खाली आलेच बरं का इथे वासून वेगळा दिसतं.
कालच चालते हो, कालच वासंती वहिनीचे स्टेटस होते.
हो हो.
काल पाऊस नव्हता, ऊन होतं इकडं. असे फोटो काढलेत लेडीज ग्रुपने.
अरे धाव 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 गर्दी कमी वाटते.
गर्दी कमी आहे आज. काल बऱ्यापैकी होती गर्दी. काल नारळी पौर्णिमा, आज रक्षाबंधनमुळं कमी आहे खरं म्हणजे. काय बापरे, आतमध्ये गर्दी आहे.
हे आहे आई माय मातेचं पूर्वद्वार. पूर्वद्वार आहे. या दारामधून आपण चालून येऊ शकतो. पूर्वद्वार आहे आई माय मातेचं. इथून बघा खूप सुंदर असं असे छान दृश्य दिसते. हे तटबंध बघा, आई माई मातेचं आहे तटबंध आहे. चारी बाजूनी पूर्ण दगडी असा कटिबंध आहे.
हे बघ किती मिनिटात झालं.
हे बघा, पूर्ण असं दृश्य खूप छान दिसत आहे.
तिकडे फोटो काढतो मोबाईल.
असंच काढ की.
नको नको, ते त्यातच काढतो.
थांब जरा.
नाही बोल.
ह्या जवळजवळ औंधपासून जवळजवळ 500 पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढून बरीच लोक येतात आज मातेच्या दर्शनासाठी. पायऱ्या खूप अवघड नाही आहेत, फार सोप्या आहेत.
बापरे, मोरांचा आवाज येणार.
लोक बरेच ठिकाणी या ठिकाणी चालत येतात. आम्ही आलेलो आहे आज फोर व्हीलर घेऊन, त्यामुळे काही चालू शकत नाही, तरी पण आपलं चार पावले चालायची म्हणून आम्ही आपले चालतो आहे. हे गरुडध्वज आहे.
बंद कर. किती छान दिसते शेती इकडून. असं इथं पण देवीचं नाव काढायला पाहिजे तर खरं बरं का.
तिथं तिथं तिकडे मी तुला आद्यताना काढतो.
नको, बस काढलेत आपण पाठीमागचे.
काढले फोटो.
भरपूर झाले सारखंच.
हे काढेल.
तुमचं बर.